नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कृषी विद्यापीठ अंतर्गत सरळसेवा मेगा भरती अंतर्गत नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जाहिरातीबाबतच अधिकची माहिती घेणार आहोत. जवळपास 30 वेगवेगळी पदे मित्रांनो या ठिकाणी भरली जाणार आहेत. 700+ जागा आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये लिपिक संवर्गातील पदे असतील, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. शिपाईसाठी 10वी उत्तीर्ण तुम्ही 60+ जागांसाठी अर्ज करू शकता. तर मजूर असेल, चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही 365 जागांसाठी मजूर या पदासाठी मित्रांनो अर्ज करता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पहारेकरी मजूर या गट ड मधील पदांसाठी या ठिकाणी लेखी परीक्षा होणार नाही आहे. डिटेलमध्ये आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे इनिशियली आपण या भरतीबाबतचे पाहणार आहोत, ज्यामध्ये एकूण 787 जागांसाठी मित्रांनो गट ब, माफ करा, गट क व गट ड मधील पदांसाठी सरळ सेवा भरती अंतर्गत ही भरती या ठिकाणी होत आहे. पात्रता कमीत कमी चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही 365 जागांसाठी मजूर या पदासाठी प्रयत्न करू शकता. परीक्षा नोकरी ठिकाण अर्थातच महाराष्ट्र शासनामार्फत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. वेतन तुम्हाला प्रत्येक पदासाठी पे मॅट्रिक्सनुसार मिळणार आहे आणि भरती ही किंवा नोकरी ही कायमस्वरूपी तुमची या ठिकाणी राहणार आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्यामार्फत 31/12/2024 ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता इनिशियली एक महत्त्वाचा अपडेट या भरतीबाबतचा तुम्हाला या ठिकाणी पाहावा लागेल. यामध्ये त्यांनी म्हणलेलं की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरिता, ज्यामध्ये कृषी विद्यापीठाकरिता जमिनी दिलेल्या आहेत, अशा प्रकल्पाकरिता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क व ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तातून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून या ठिकाणी संमती देण्यात आली आहे, परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या डिपेंडन्सीवर, त्या बेसिसवरच ही भरती या ठिकाणी मित्रांनो होत आहे. त्यामुळे महत्त्वाचं आहे की हे जे कॅन्डिडेट असणार आहेत ते प्रकल्पग्रस्त असतील या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. आता या ठिकाणी मित्रांनो 30 वेगवेगळ्या पदांसाठी किंवा माफ करा 30 वेगवेगळ्या पदे, त्याचबरोबर 700+ जागांसाठी भरती होत आहे. आपण शॉर्टमध्ये प्रत्येक पदासाठी नंबर ऑफ वॅकन्सीज, क्वालिफिकेशन पाहणार आहोत. डिटेलमध्ये तुम्ही वॅकन्सीची माहिती Notification मध्ये घेऊ शकता. आता गट क मध्ये टोटल पदे आहेत ते 241, ज्यामध्ये वरिष्ठ लिपिकच्या 21 जागा आहेत, ज्यासाठी कोणतीही पदवी आणि टंकलेखन तुमचं 30 शब्द प्रति मिनिट व 40 शब्द प्रति मिनिट किंवा 40 शब्द प्रति मिनिट कोणतेही एक असेल तर चालेल. एक्झामचा पॅटर्न सुद्धा त्यांनी या ठिकाणी राईट साईडला दिलेला आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे क्वेश्चन असतील आणि टाइम किती असेल याची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पे स्केल सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे पहिलं पद आहे ज्याच्या 21 जागा वरिष्ठ लिपिकच्या भरल्या जात आहेत. पुढचं पद आहे लघु टंकलेखक, 3 जागांसाठी भरती होत आहे. यामध्ये 10वी उत्तीर्ण आणि तुमच्याकडे टायपिंग स्पीड प्लस या ठिकाणी जे लघुलेखनाचं स्पीड आहे ते सुद्धा असणे आवश्यक आहे. परीक्षा फॉर्मॅट आणि टाइम दिलेला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. S8चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. लिपिक टंकलेखक याच्या टोटल 40 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. आणखीन एक महत्त्वाचं पद अगेन 19,900 63,200 पे स्केल आहे. कोणतीही पदवी आणि मराठी टंकलेखन किंवा इंग्रजी टंकलेखन असेल, त्याचबरोबर संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र असेल तर अर्ज तुम्ही या पदासाठी या ठिकाणी करू शकता. S6चा पे स्केल आहे. यासाठी सुद्धा कोणतीही पदवी प्लस कोणतेही एक टायपिंग असेल तर 40 जागांसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, प्रमुख तालिकार ग्रंथालय 3 जागांसाठी भरती होत आहे. SSC pass ग्रंथालय शास्त्राची पदवी आणि टंकलेखन कोणतेही एक असणे आवश्यक आहे. या पदासाठी अप्लाय करण्यासाठी S10चा पे स्केल आहे. पेपर फॉर्मॅट सुद्धा तुम्हाला राईट साईडला या ठिकाणी पाहता येईल. ज्या पदासाठी तुम्ही इंटरेस्टेड आहे त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्या ठिकाणी काढू शकता. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्हाला अर्ज करू शकता आणि एक्झामचा फॉर्मॅट सुद्धा पाहू शकता. या व्यतिरिक्त निर्गमन सहाय्यक 2 जागा आहेत. अगेन 10वी उत्तीर्ण, त्यानंतर ग्रंथालय शास्त्रातील कमीत पदविका किंवा 6 महिन्याचा कोर्स तुमचा असणे आवश्यक आहे या पदासाठी. मी अगेन या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सीज टोटल सांगत आहे. कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही पाहू शकता. पुढचं पद आहे कृषी सहाय्यक, महत्त्वाचं पद आहे. टोटल 45 जागा आहेत. S8चा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र, कृषी तंत्रज्ञान किंवा त्या रिलेटेड किंवा पदवी असेल तुमच्याकडे किंवा पदविका असेल, डिग्री किंवा डिप्लोमा, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. टोटल 45 जागांसाठी S8चा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. अगेन या ठिकाणी इंग्रजी, मराठी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषयाचे प्रश्न असे टोटल 200 मार्कांची एक्झाम ही तुमची या ठिकाणी राहणार आहे. लाईव्ह स्टॉक सुपरवायझर, पशुधन पर्यवेक्षक याच्या टोटल 2 जागांसाठी मित्रांनो पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त कनिष्ठ संशोधन सहाय्यकच्या 62 जागा आहेत. या ठिकाणी सुद्धा संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. याबाबतची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला Notification मध्ये पाहता येतील. S13चा पे स्केल तुम्हाला 35,400 ते 1,12,400 हा पाहायला मिळत आहे. या पदासाठी चांगला पे स्केल आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. नंबर ऑफ वॅकन्सी सुद्धा चांगले आहेत. सहाय्यक संगणक याच्या टोटल एका जागेसाठी मित्रांनो तुम्हाला अभियांत्रिक किंवा त्या रिलेटेड तुमची डिग्री असणे आवश्यक आहे किंवा डिप्लोमा असेल तर अप्लाय करू शकता. S8चा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आरेखक ड्रॉफ्ट्समनच्या 2 जागा आहेत. अगेन S10चा पे स्केल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. 10वी उत्तीर्ण तुमचा ITI त्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये आणि 1 वर्षाचे NCVT प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. अनुरेखक 4 जागा आहेत. 10वी उत्तीर्ण ITI respective फील्डमध्ये आणि NCTVT असणे आवश्यक आहे. 21,700 ते 69,100चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. एकूण 4 जागा याच्या भरल्या जात आहेत. वरिष्ठ यांत्रिकी 2 जागांसाठी भरती होत आहे. क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता. अगेन याच्याही नंबर ऑफ वॅकन्सीज कमी आहेत हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. त्यानंतर तांत्रिक सहाय्यकच्या एका जागेसाठी अभियांत्रिकमधील यांत्रिकी मेकॅनिकल शाखेची किमान पदविका किंवा पदवी असेल तर अर्ज करू शकता. प्रेक्षक यांत्रिक 2 जागा आहेत मित्रांनो फार्म मेकॅनिकच्या, 10वी उत्तीर्ण. त्यानंतर औद्योगिक तुमच्या ITI मधला तुमचं क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचा NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. जोडारीच्या 2 जागा आहेत. अगेन 10वी उत्तीर्ण ITI respective फील्डमध्ये 1 वर्षाचं NCVTचं प्रमाणपत्र असेल तर अप्लाय करू शकता 2 जागांसाठी. फाउंड्रीमॅनच्या 2 जागा आहेत. अगेन सेमच क्वालिफिकेशन आहे, रेस्पेक्टिव्ह फील्डमध्ये ITI plus NCVTचं 1 वर्षाचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ऑडिओ व्हिज्युअल ऑपरेटर 10वी उत्तीर्ण ITI आणि अगेन 1 वर्षाचं तुमचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही 2 जागांसाठी अप्लाय करू शकता. 25,581 100 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. तारतंत्री वायरमॅन नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, 8 जागांसाठी अप्लाय करू शकता. त्यामध्ये 10वी उत्तीर्ण तारतंत्रीचा ITI आणि त्यानंतर 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र असेल तर अप्लाय या ठिकाणी तुम्ही 8 जागांसाठी करू शकता, ज्यासाठी S8चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. मिश्रकची 1 जागा आहे, ज्यासाठी अगेन BSc H किंवा भारतीय औषध निर्माण संस्था किंवा यांनी दिलेली कोणतीही पदविका असेल तुमच्याकडे तर तुम्ही या एका जागेसाठी अर्ज करू शकाल. छायाचित्रकारच्या 3 जागा आहेत. अगेन 10वी रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचा ITI आणि 1 वर्षाचं NCVT certificate असेल तर अर्ज करू शकता. सहाय्यक सुरक्षा अधिकारी 2 जागांसाठी भरती होत आहे. कोणत्याही मान्यता विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे किमान 3 वर्षाचा शासन संस्थेतील कामाचा अनुभव किंवा माजी सैनिक म्हणून सेवेचे प्रमाणपत्र असेल तर अप्लाय करू शकता. या 2 जागांसाठी S10चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर प्लंबरच्या 2 जागा आहेत. ITI respective फील्डमध्ये तुमचा आणि एक NCVT certificate असेल तर अप्लाय करू शकता. मिस्त्री याच्या टोटल 4 जागांसाठी सेमच क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचा ITI असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा कंपोजिटरची 1 जागा आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही क्वालिफिकेशन ITIचं या ठिकाणी पाहू शकता. इलेक्ट्रिशियनच्या 3 जागा आहेत. अगेन सेमच मित्रांनो क्वालिफिकेशन तुम्हाला ITI related पाहायला मिळत आहे. वाहन चालकच्या 14 जागा आहेत, महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो. यामध्ये 10वी उत्तीर्ण हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना आणि बस चालवण्याकरता बॅच नंबर आवश्यक आहे या पदासाठी या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बघा कृषी यंत्र चालकच्या 6 जागा आहेत. 10वी उत्तीर्ण रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमचं मेकॅनिक ट्रॅक्टर प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडून ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना आणि 1 वर्षाचं NCVT certificate असेल तर 6 जागांसाठी अर्ज करू शकता. संगणक चालकची 1 जागा आहे, रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये तुमची डिग्री असेल तर अर्ज करता येईल. प्रयोगशाळा परिचर, आता आपण बघत आहोत गट ड मधील पदे, ज्यामध्ये टोटल 546 जागा आहेत. यामध्ये प्रयोगशाळा परिचरच्या 7 जागांसाठी मित्रांनो 10वी उत्तीर्ण असाल प्लेन तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. लायब्ररी अटेंडंट 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर शासनमान्य संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किंवा 2 महिन्याचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असेल तर तुम्ही या 3 जागांसाठी अर्ज करू शकता. गणकच्या 24 जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे. 10वी उत्तीर्ण आणि कृषी विद्यापीठ मान्यता संस्थेचा कृषी पदविका प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकाल. S3चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मेसनच्या 2 जागा आहेत, संबंधित विषयामध्ये तुमचा ITI असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. माळीच्या 23 जागांसाठी कृषी विद्यापीठ मान्यता संस्थेचा 1 वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असेल तर तुम्ही या 23 जागांसाठी अप्लाय करू शकता. S5चा पे स्केल 18,000 56,900 तुम्हाला पाहायला मिळत आहे. सिक्युरिटी गार्डच्या 6 जागा आहेत, यासाठी 7वी उत्तीर्ण व माजी सैनिक असाल तर प्राधान्य मिळणार आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी.
प्रयोगशाळा सेवक याच्या 2 जागांसाठी 10वी उत्तीर्णवर अर्ज करता येणार आहे. शिपाई महत्त्वाचं पद आहे, 60 जागा आहेत. अगेन 10 पासवर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. त्यानंतर पहारेकरी वॉचमन याच्या 54 जागा आहेत, 7वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी लेखी परीक्षा होणार नाही आहे, फिजिकल चाचणीमार्फत तुमची एक्झाम या ठिकाणी होईल किंवा क्वालिफिकेशन नंतर फिजिकल क्वालिफिकेशन मार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं पद या भरतीमधलं, ज्याच्या 365 जागा भरल्या जात आहेत, मजूरचं, यासाठी फक्त चौथी उत्तीर्ण असाल आणि संबंधित कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळेल. S1चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे 15,047,600 आणि या ठिकाणी लेखी परीक्षा होणार नाही आहे, तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन यामार्फत सिलेक्शन केलं जाणार आहे. अशी संधी फार कमी असते मित्रांनो. या 365 जागांसाठी जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर नक्की अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, वॅकन्सीची माहिती सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. आता या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा बघा, ओपनसाठी 18 ते 38 राहील, मागासवर्गीय खेळाडू अनाथ 18 ते 43 वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना या ठिकाणी 45 वर्षापर्यंत एज लिमिट राहणार आहे. माजी सैनिक पदवीधर यांना सुद्धा एज लिमिट राहील. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी, माफ करा, ऑफलाईन अर्ज करायचा आहे, सॉरी या ठिकाणी मी ऑनलाईन म्हणलेला आहे, मात्र या ठिकाणी ऑफलाईन अर्ज तुम्हाला ते करायचा आहे आणि त्यामध्ये डिमांड ड्राफ्टद्वारे तुमची फी भरायची आहे, ज्यामध्ये अराखीव खुल्या प्रवर्गाला 1000 रुपये, मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ यांना 900 रुपये फॉर्म फी भरायची आहे. या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट कोणाच्या नावे काढायचे आहे याची माहिती अवेलेबल आहे. IFSC code, bank number या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. त्याची माहिती घेऊन तुम्ही IFSC code मार्फत हा डिमांड ड्राफ्ट भरू शकता दिलेल्या नावाने आणि तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. आता अर्ज या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाचा आहे की अर्ज करण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. 30/1/2025च्या अगोदर तुमचा अर्ज पोहोचेल अशा फॉर्मॅटमध्ये, जो फॉर्मॅट नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे त्यामध्ये टंकलेखित करून तो तुम्हाला सेंड करायचा दिलेल्या ॲड्रेसवर. हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक वाचून या ठिकाणी अर्ज करू शकता. 31/12 ते 30/1 पर्यंत तुमचा अर्ज त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. ऑफलाईन अर्ज या ठिकाणी करायचा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही मित्रांनो अधिक माहिती घेऊ शकता. भरपूर पदे आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. प्रकल्पग्रस्त असाल तर नक्की अर्ज करा, नंबर ऑफ चान्सेस तुम्हाला हाय या ठिकाणी राहणार आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर असेच प्रकारचे व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.